प्याला प्यो हरी नाम का आ क्या करो लाल भजन करो प्रभु का तो क्या करेगा काल काल म्हणजे विपरीत बुद्धि विपरीत बुद्धि कते ती बच विपरीत बुद्धि हा विपरीत बुद्धि अविनाश का संगत गुण तो सोबत गुण हा असे करतानी के संत संगत करना पडे की तो पडत पडत जाय संगत करना छोटे की तो घटत घटत जाय हेलो हमारे गणेश शिवाजी राठौर ईशान बरोबर

नारद कोण भगवाने पुचो बार काही सांभाळत नारद भगवाने पूछो, पूछो? ए भगवान संतेर महिमा काही चिखल संतेर महिमा मग कशे बदल घेऊ शकवाद आम्हाला गोविंद नाईक कळी गोविंद नाईक कळी किताळे तुम्हाला ढोळकेवारी आज सुखवायचं जरी तुम्ही सेवा ते आनंदच होत तो त्याला नारद पुचो भगवान येईल किंवा संदेर महिमा काही त्याला भगवान येईल की लागो नारदा मग काही केवळ लागो अरे वो वाडे लागो किरकोंड लागो वन पुच संदेर महिमा काही नारद गो आणि वो किरकंड येईल कस अरे बा मन भगवान मेलोच ला तार सामो संतेर महिमा काहीच अब हानू पुसते बरोबर किरकोंड मरण पडगो अरे मैन पुसरो छू इ मरण पडगो फोटो को भगवान एखाद आणि भगवान को भगवान वन मग पुसते बरोबर तो उमरगो मन कुणकी एक लागो अरे तो मिठू की एक लागो मिठू मिठू आयो मिठू कस अनुवन अरे अरे मन भगवान मेलो संतेर महिमा काही तो चोखोड खक लागो हलू केते बरोबर ओई पटड घेण्या मर आणि पडो पडताळी बरोबर फोटो को भगवान ई काही असो खेळ चक लागो मग जे न पुजू चू ऊ पट पटड पडदा असून मरदा होत अब मन कुण की एक लागो संतेर महिमा त्यांना भगवान कसे नारदा हे नारदा ओ राजा कलाव दोन तीन वर्ष बाल बच्चा कोण र अनाबोन ने गलाओ नट करन छोरा हो च दियाडाई बिना अन उ दिया डाई बिना तोना समदेर में माके भगवान उ किरकंडो मरगो और कोई कोनी र मिठू मरगो और कोई कोन र अन तू केरोची रोची ओ राजा ने तीन चार वर्ष बाल बच्चा न अन नट करण होच अन दिया डाई बिना अन उ जर मरगो तो मन राजा छोड़िये कई केलागो हो। जना भगवान रे गला नारदा मारे विश्वास च कोणी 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 तारीफ तो विश्वास चकला बो ठीक चकला मत चाव अभी नारद चमकतो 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 चमक को पण राजा संत येती घरा तोची दिवाळी दसरा नारद आते बरोबर पिडिया मेल दिनो हाथ पक धोनाको पाठ पूजा करना को आरती व वाली दो।